आता बातमी पंढरीच्या वारी संदर्भातली. काल संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं पंढरपूरला प्रस्थान झालं आणि त्यानंतर आज संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान सुद्धा आता पंढरपूरकडे होतोय. आपण हे दृश्य पाहतोय. या सोहळ्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारकरी हे आळंदीमध्ये दाखल झालेले आहेत. रात्री 8 वाजता पालखी ही आता प्रस्थान ठेवेल. आपण पाहतोय ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होईल. तर याआधी त्यांच्या आई वडिलांची ही पालखी मार्गस्थ झालेली आहे. पंढरीच्या दिशेने मार्गक्रमणा त्यांनी सुरू केलेली आहे. तर पालखीचा मुक्काम हा आळंदीमधील गांधीवाडा इथं असणार आहे. तर उद्या सकाळी पालखी पुण्याच्या दिशेने प्रस्थान ठेवेल. विठ्ठलाच्या जयघोषामध्ये प्रत्येक वारकरी दंग असल्याचं चित्र आपल्याला सध्या आळंदीमध्ये पाहायला मिळतोय. अनेक वारकरी इथे आलेले आहेत. गेल्या 2 दिवसांपासून शहरात पावसाची संततधार सुरू आहे, मात्र तरी सुद्धा या पावसाला न जुमानता वारकरी हे माऊलींच्या पालखीसोबत पुढे जाण्यासाठी, पंढरीच्या दिशेने जाण्यासाठी निघालेले आहेत. मोठ्या मनोभावे विठ्ठल नामाच्या जयघोषामध्ये नामस्मरण करत इथे पालखी जी आहे हा पालखी सोहळा आता मार्गक्रमणा करताना दिसेल. आपण पाहतोय संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखीचा हा प्रस्थान सोहळा संपन्न होतोय आणि आता माऊली सुद्धा पंढरीच्या दिशेने निघाले आहेत. आमचे प्रतिनिधी रोहन कदम आमच्यासोबत आहेत. रोहन, आज माऊलींच्या पालखीचंही प्रस्थान झालेलं आहे, काय अपडेट्स?
अगदी बरोबर आहे. खरं तर 9:30 नंतर हा सगळा सोहळा जो आहे तो रंगणार होता आणि सगळ्या वारकरी भक्तांची विठुरायाच्या चरणी जी आहे ती जाण्यासाठी आता पावले पंढरीच्या दिशेने जे आहे ते एक एक पाऊल पडणार आहे. एक एक किलोमीटर पंढरीकडे जात असताना आपल्या विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक भक्ताला जे आहे ती आस लागलेली पाहायला मिळते आणि या सगळ्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये राज्यभरातून लाखो वारकरी जे आहेत ते सहभागी होत असतात. मग ते संत महाराजांच्या पालखीमध्ये असू दे किंवा संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये असू दे, एक एक पाऊल जे आहे ते लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी आस घेऊन जे आहे ते शेतकरी असतील, ग्रामीण भागातील लोक असतील किंवा सध्याच्या घडीला अनेक युवा पिढी देखील जी आहे ती या सगळ्या सोहळ्यामध्ये जी आहे ती हिरिरीने सहभाग घेतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा 194वा पालखी सोहळा जो आहे तो दिवसांपासून आळंदी या नगरीमध्ये येऊन थांबलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांची या सगळ्या माऊलींच्या दर्शनाची आस जी आहे ती लागलेली आहे. पादुकांचं दर्शन ज्ञानेश्वर माऊलींचं व्हावं यासाठी आज सकाळपासून भर पावसामध्ये हे सगळेजण थांबलेले पाहायला मिळत होते. इंद्रायणी काठी दर्शन घेऊन, इंद्रायणी काठी आंघोळ करून, पवित्र अशा इंद्रायणी नदीमध्ये स्नान करून जे आहे ते ह्या सगळ्या पालखी सोहळ्यामध्ये हे वारकरी दर्शन घेण्यासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. खरं तर मागील काही दिवसांपासून सर्वत्र जो आहे तो पाऊस पडतोय आणि या पाऊस
नक्कीच रोहन, याच विषयी आपण बोलत होतो की आता पाऊस सुद्धा पडतोय, मात्र तरी सुद्धा या पावसाची तमा न बाळगता भर पावसात सुद्धा वारकरी आता ज्ञानेश्वर माऊलींच्या सोबत पंढरपूरच्या वारीसाठी प्रवास करायला प्रस्थान ठेवतायत. धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल.